नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 31 मार्च भागामध्ये सावली पैशासाठी खूप प्रयत्न करते. भैरवी तर काही ऐकूनच घेत नाही आणि म्हणते, कार्यक्रम असतील ना मिळतील पैसे, चल जा आता. सावली बोलायला लागते पण भैरवी अक्षरशः ढकलते. आता सावलीचं काहीच चालत नाही. सावली अजूनही आली नाही म्हणून सारंग आणि अमृता खूप काळजी करत असतात. पण याचा फायदा तिलोत्तम घेते आणि घाई उठवते. एकनाथ म्हणतो, साऊ मिळाले का गं पैसे? साऊ नाही म्हणून मान हलवते आणि म्हणते, विठुराया परीक्षा घेतो पण मार्ग पण दाखवतो. एकनाथ म्हणतो, अगं पण पुढं काहीच मार्ग दिसेनासा झाला आहे. सावली म्हणते, तुम्ही काळजी करू नका, होईल काहीतरी व्यवस्था. तिलोत्तम म्हणते, चला आपण पूजा करून घेऊया. सारंग म्हणतो, आई थोडा वेळ थांबूया आपण, पूजा दादा आणि वहिनीलाच करू दे, सावलीची आपण थोड्या वेळ वाट बघूया. तिलोत्तम म्हणते, मला असं वाटतं आपण गुढीची पूजा सुरू करूया. सारंग म्हणतो, आई सावली माझी बायको आहे, अगं तिला ते येऊ दे. तिलोत्तम म्हणते, सारंग त्या मुलीची किती बाजू घेणार आहे. सावली आता पळत जाते आणि जगन्नाथ भेटतो. तो म्हणतो, सावली. गाडीच्या खाली उतरतो आणि म्हणतो, सावली अशी का पळतेस? सावली म्हणते, अपूला ॲडमिट केलं. तो म्हणतो, मग तू का पळतेस? ती म्हणते, इलाजासाठी पैसेच नाही आहे. तो म्हणतो, मी देतो. साऊ म्हणते, नको. तो म्हणतो, सावली मी तुझा बाप आहे, कुणी परका नाही, मी तुला माझी मुलगी मानतो, मी पैसे देतो तर तू नाही म्हणतेस? साऊ म्हणते, सर मी तुमच्याकडून पैसे घेतले तर त्यांना काय वाटेल? जगन्नाथ म्हणतो, त्यांना काय वाटेल, तो काय विचार करेल, त्यापेक्षा तुला आत्ता पैशाची गरज आहे हे महत्त्वाचं नाही आहे का? आता सावली काही बोलत नाही. जगन्नाथ म्हणतो, देतो मी पैसे, चल आता गाडीत बस. आता सावली काही विचार करत नाही आणि जगन्नाथची मदत घेते आणि गाडीत बसते. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जगन्नाथ सगळे पैसे भरतो. खरं तर एकनाथ त्याला बरंच काही बोललेला असतो, पण जगन्नाथची मदत बघून त्यालाही लाज वाटते आणि तो हात जोडतो आणि म्हणतो, जगन्नाथजी तुमचे उपकार कसे फेडू तेच कळत नाही. जगन्नाथ म्हणतो, एकनाथजी कसले आले उपकार? अहो मी सावलीला मुलगी मानले आणि जे काय करतो ते तिच्यासाठी. सगळं झाल्यानंतर सावलीला आठवण येते ते गुढीपाडव्याची. ती डोक्याला हात लावत म्हणते, अरे देवा, गुढी उभारायची होती, सगळे वाट बघत असतील. इकडे तिलोत्तम म्हणते, बास आता सारंग चल गुढी उभार. अमृता म्हणते, ह्या घरची परंपरा आहे, खरं तर गुढी नवीन जोडप्याने उभारायची असते, पण आता ठीक आहे. सारंग गुढी उभारायला लागतो. अस्मी म्हणते, सारंग मी मदत करते आ. तो तिच्याकडे बघतो, तेवढे तिच्या हातातून गुढी पडायला लागते. सावली येते आणि पटकन पकडते. तिला बघून अस्मी, ऐश्वर्या आणि तिलोत्तमाचा चेहरा पडतो, पण बाकी सगळ्यांना खूप आनंद होतो. सारंग तर हसायलाच लागतो. हे बघून अस्मीचा खूप जळफळाट होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.